आठव कितीदा दिली त्यानेच साथ, नको डगमगू तू, स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Om Sai Avadhoot Anand Marathi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण ऐकत आहात हिरण्यगर्भ कथा ब्रह्मांड नायकाची, म्हणजेच साक्षात श्री स्वामी समर्थांची. स्वामी कृपेनेच मी ही कथा आपल्यासमोर मांडत आहे. स्वामी हसून आपल्याला आशीर्वाद देत आहेत असे दृश्य कल्पना करा आणि त्यांचे स्मरण करा. श्री स्वामी समर्थ. कथा 13वी. या कथेचे नाव आहे भावी नियोजन प्रज्ञापुरी वास्तव्याचे. योगीराज आता पुन्हा हिमाच्छादित पर्वतराजींमध्ये पोहोचले होते. रात्र होती. चंद्राचा प्रकाश सगळीकडे पसरलेल्या शुभ्र बर्फामध्ये परावर्तित होऊन एक वेगळंच वातावरण भासत होतं. झपाझप पावलं टाकत योगीराज आता मेरू पर्वताजवळ म्हणजे कैलास पर्वताजवळ पोहोचले. डोक्यात विचार सुरू होते, पण ते खड्या आवाजात गात होते. शिव हर शंकर नमामि शंकर, शिवशंकर शंभो, हे गिरिजापती नमामि शंकर, शिवशंकर शंभो. भारतातली भक्ती चळवळ हीच सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनाचा कणा होती. धर्मकल्पना आणि धर्मश्रद्धांना समाजात महत्त्वाचं स्थान होतं. पण या गुलामगिरीच्या अस्थिर वातावरणात त्यालाही वारंवार धक्के बसत होते. धर्मभावना आणि धर्मश्रद्धा पायदळी चिरडल्या जात होत्या. या दिशाहीन समाजाला भक्ती आणि ज्ञान या दोनच विशुद्ध तत्वांवर सावरण्याची नितांत गरज होती. समाजाला आत्मज्ञानाचा मार्ग दाखवून त्यांच्यात स्थिरता आणि शांतता प्रस्थापित करण्याची तातडीची गरज होती.
जीवाला मोक्ष मिळवण्यासाठी ज्ञानमार्ग, कर्ममार्ग आणि भक्तिमार्ग हे तीन मार्ग वेदांनी सांगितले आहेत. जीवाचा पूर्वकर्मानुसार, योग्यतेनुसार त्यांना योग्य मार्ग देऊन त्यांची अवस्था उन्नत करणं आवश्यक आहे. त्यासाठी अनेक सिद्धांची वेगवेगळ्या जागी, वेगवेगळ्या वेळी, निरनिराळ्या स्वरूपात योजना करण्याची गरज होती. त्यामुळे प्रज्ञापुरीतील योगीराजांच्या अवतारावेळी आणि आगेमागे अनेक सिद्धांच्या मदतीची योगीराजांना गरज होती. या सगळ्याचा साकल्यानं विचार करून त्याची पूर्वतयारी म्हणून योगीराजांनी 300 सिद्धांची निवड केली होती. त्यांना सर्वतोपरी मार्गदर्शन करून आपल्या तिसऱ्या अवतार कार्याची मुहूर्तमेढ रोवण्याचं ठरवून आज त्याच उद्देशानं ते मेरुपर्वताकडे आले होते. मेरुपर्वताची अर्धप्रदक्षिणा करून ते मागील बाजूस आले. हातातल्या त्रिशूळानं पायथ्याजवळ असलेल्या एका भल्या मोठ्या दगडास स्पर्श केला. त्यासरशी मोठा गडगडाटासारखा आवाज झाला आणि तो दगड हळूहळू बाजूला सरकू लागला. दगड बाजूला सरकल्यानंतर खाली असलेलं भुयार दिसू लागलं. योगीराज भुयारात शिरले. योगीराजांच्या भुयारातील नियोजित मार्गावर आता पायऱ्या होत्या. भुयारी मार्ग आणखी खोल खोल जाऊ लागला. बऱ्याच लांबवर भुयाराचं दुसरं टोक एका जागी उघडतं होतं. तिथपर्यंत योगीराज येऊन पोहोचले. सर्वत्र काळाकुट्ट अंधार होता. योगीराजांनी त्रिशूळ जमिनीवर आपटला आणि अल्लख पुकारला. तत्क्षणी सर्वत्र एक मंद निळसर प्रकाश फाकू लागला. त्या स्वर्गीय अशा निळसर प्रकाशात मेरुपर्वताचा अंतर्गत भाग दिसू लागला. त्या जागी अनेक सिद्ध, महात्मे, योगी, योगिनी, सत्पुरुष हजारो वर्षांपासून समाधीत बसलेले दिसत होते. त्यातील कित्येक जणांची शरीरं जणू हाडाचा पिंजराच होऊन गेली होती. योगीराजांनी सभोवार दृष्टी फिरवली. आपल्या त्रिशूळाच्या स्पर्शानं निवडक जणांना ते समाधीतून उठवू लागले. योगी, सिद्ध किंवा योगिनी समाधीतून उठल्यावर अत्यंत आनंदानं योगीराजांना साष्टांग दंडवत घालू लागले. आज स्वतः परमात्मा त्यांच्या प्रत्यक्ष भेटी झाला होता. आज अपूर्व आनंदाचा दिवस होता. योगीराजांनी जवळजवळ 300 निवडक सिद्धयोग्यांना असं समाधीतून उठवलं आणि त्यांना त्यांच्याबरोबर येण्याची खूण केली.
योगीराज आता मेरू पर्वताच्या गर्भातून त्या निवडक सिद्धयोगी आणि योगिनींना घेऊन भुयारी मार्गातून बाहेर निघाले. ते सर्व तेजस्वी आणि सुवर्णमय शरीर झालेले तपस्वी योगीराजांच्या पाठोपाठ हात जोडून अदबीनं चालले होते. मेरू पर्वताच्या म्हणजेच कैलासाच्या पाठीमागच्या बाजूस असलेल्या भुयारातून योगीराज आणि 300 योगी बाहेर आले. योगीराजांबरोबर तो सिद्धांचा जथा मेरू पर्वताची परिक्रमा करून गौरीकुंडावरून मानस सरोवरापर्यंत पोहोचला. ब्रह्ममुहूर्तावर मानस सरोवराच्या पवित्र पाण्यात सर्वांनी स्नान केले. त्या नयनरम्य सरोवराच्या तीरावर एका शिलाखंडावर योगीराज बसले. त्यांनी आपला त्रिशूळ जमिनीत रोवला. सर्व सिद्ध आणि योगिनी समोर बसले होते. सर्वजण हात जोडून योगीराजांच्या मार्गदर्शनाची तसंच त्यांच्या मुखातून निघणाऱ्या आज्ञेची प्रतीक्षा करू लागले. योगीराजांनी आपले दोन्ही हात उंचावून त्या सिद्ध समुदायास आशीर्वाद दिला. जम्बूद्वीपातील परिस्थिती, समाजाला आत्मज्ञानाचा मार्ग दाखवून स्थिरता आणि शांतता प्रस्थापित करण्यासाठीचे कार्य, त्यासाठी आपलं येण्याचं, सर्व सिद्धांना समाधीतून उठवण्याचं प्रयोजन याबाबत योगीराज बोलू लागले. योगीराज सांगू लागले, येणाऱ्या 2 शतकांनंतर मी संपूर्ण भारत भ्रमण करणार आहे. नंतर प्रज्ञापुरीत 22 वर्षे लीलाविलास करून निजानंदी जाणार आहे. या काळात तुम्हा सर्वांना वेळोवेळी माझ्या लीलेत सहभागी व्हावयाचं आहे. ते सर्व तेजस्वी आणि सुवर्णमय शरीर झालेले तपस्वी योगीराजांच्या पाठोपाठ हात जोडून अदबीनं चालले होते. मेरू पर्वताच्या म्हणजेच कैलासाच्या पाठीमागच्या बाजूस असलेल्या भुयारातून योगीराज आणि 300 योगी बाहेर आले. योगीराजांबरोबर तो सिद्धांचा जथा मेरू पर्वताची परिक्रमा करून गौरीकुंडावरून मानस सरोवरापर्यंत पोहोचला. ब्रह्ममुहूर्तावर मानस सरोवराच्या पवित्र पाण्यात सर्वांनी स्नान केले. त्या नयनरम्य सरोवराच्या तीरावर एका शिलाखंडावर योगीराज बसले. त्यांनी आपला त्रिशूळ जमिनीत रोवला. सर्व सिद्ध आणि योगिनी समोर बसले होते. सर्वजण हात जोडून योगीराजांच्या मार्गदर्शनाची तसंच त्यांच्या मुखातून निघणाऱ्या आज्ञेची प्रतीक्षा करू लागले. योगीराजांनी आपले दोन्ही हात उंचावून त्या सिद्ध समुदायास आशीर्वाद दिला.
जम्बूद्वीपातील परिस्थिती, समाजाला आत्मज्ञानाचा मार्ग दाखवून स्थिरता आणि शांतता प्रस्थापित करण्यासाठीचे कार्य, त्यासाठी आपलं येण्याचं, सर्व सिद्धांना समाधीतून उठवण्याचं प्रयोजन याबाबत योगीराज बोलू लागले. योगीराज सांगू लागले, येणाऱ्या 2 शतकांनंतर मी संपूर्ण भारत भ्रमण करणार आहे. नंतर प्रज्ञापुरीत 22 वर्षे लीलाविलास करून निजानंदी जाणार आहे. या काळात तुम्हा सर्वांना वेळोवेळी माझ्या लीलेत सहभागी व्हावयाचं आहे. आता चंद्रबिंब आकाशात पूर्ण स्थिरावलं होतं. चांदण्यांचे आणि चंद्राचे सुंदर मनोहारी प्रतिबिंब त्या मानस सरोवरात अत्यंत विलोभनीय दिसत होतं. योगीराजांचं मेरू पर्वतावरचं काम आता संपलं होतं. त्यांनी त्रिशूळ आणि कमंडलू उचलून चालायला सुरुवात केली. योगी वृंदांसमवेत घेऊनी ओंकार तंत्र शिकविले. योगी वृंदांसमवेत घेऊनी ओंकार तंत्र शिकविले. प्रज्ञापुरीतील भावी नियोजन योगीराजांनी केले. कथा 13 समाप्त झाली. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर आमचे कथेचे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज यांना लाईक करा, तुमच्या आप्तेष्टांसोबत शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर अशाच नवनव्या व्हिडिओसाठी प्लीज सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.